ओम साईराम. आज आपण कारल्याची भाजी बनवत आहोत. तर ताईनी ह्या कारल्या इथनं अशी कापून घेतलेत आणि त्याला मीठ लावलं आहे आणि तेलामध्ये आपण ह्यांना 1 ते 2 मिनटाचं परतवून घेतले आणि परतवून झाल्यानंतर एका ताटात आपण हे कारलं काढून घेतलेलं आहे. त्याच कढईत आपण दुसरं तेल ओतून घेतलं आहे थोडं. आता आपण याला लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते मी. तर इथे बघा, कांदा, टॅमॅटो, त्यानंतर लसूण, लाल मिरची पावडर, हळद, जिरं आणि मोहरी अशी फोडणीला घेतलेलं आहे. तेल इकडं आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये मोहरी आणि जिरं असं फोडणीला टाकलेलं आहे. त्यानंतर लसूण टाकायचं आहे फोडणीला, कांदा आणि टॅमॅटो. आता हे सर्व एकत्र आपण छान असं परतवायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कांदा बघा छान परतवून झाला आहे. आता आपण मिरची पावडरने हळद हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचे. हा मसाला आपल्याला चांगला परतवायचा आहे. आता आपण हा मसाला परतून झाला आहे. जे आपण कारलं थोडंसं फ्राय केलं होतं तेलामध्ये ते सुद्धा यामध्ये मिक्स करायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि खायला ही भाजी खूप छान लागते, अगदी टेस्टी आहे. आता आपण हे असं परतवून झालं आहे बघा, मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे आणि अगदी 1-2 मिनटासाठी आपण झाकण ठेवायचे. 2 मिनटं बघा झालेले आहेत आणि कारल्याची भाजी इतकी छान झाली, चमचमीत अशी आणि खायला खूपच टेस्टी. आता आपण ही कारल्याची भाजी ताईंना डब्यात द्यायची आहे, म्हणून आपण एका डिशमध्ये आता पहिले मी काढून घेत आहे आणि तुम्हाला दाखवते बघा.